तू लाटून ठेव ना आरती चपात्या. नैवेद्याची तयारी चालली, जेवण सगळं तयार आहे, मोदक बिदक चपात्या, पाहुणे मंडळी यांची तयारी आहे.
हाय, या सगळ्यांनी जेवायला.
हो, गणपतीच्या दर्शनाला या. हाय कर, हाय
हाय तर हाय.
चपात्या बघा केवढ्या केल्या आहे.
गणपतीला या सगळ्यांनी आमच्याकडे.
हा, कोण कल्पना अशी मैत्रिणीचं नाव सांगा तुमच्या, त्या बघतात व्हिडिओ, त्यांना बोलवा गणपतीला.
हो रेखा, या मोदक खायला.
हा, त्या आठवणीने बघतात.
हो, मोदक अगदी तयार आहेत. रेखाला दाखव मोदक छान.
अळूवडे दाखवा, काय काय केलंय ते दाखवा कल्पना.
हो, हे बघ अळूवडे केले आहेत, हे बघ, हे बघ, ही व- डाळ केलेली आहे, ही फोडणीचं वरण आहे, हे वालाचं बिरड आहे, ही मेथीची भाजी आहे. एक मिनिट हा, ही मेथी आहे आणि ही कोबीची भाजी आहे,
स्टॉप करूया मला असं वाटतं.
लागलं तर करू ना,
हा भात आहे आणि ह्या पापड्या आहेत.
हा, लागला तर
नाही ते लोक आहे ना एवढं खाऊन येतात ना, कोण खाणार जेवत नाही एवढं ग.
मम्मी खूप नाही होणार चपाती.
खूप होईल,
नाही, बस झालं.
स्टॉप करू हे
बंद कर,
हा कर.
करू का नको करू? नको करू ना.
बंद कर.
वैशू बोललेली दोन टायमाच्या करा ठेवा म्हणून मी म्हटले.
नाही नाही भरपूर आहे, एवढं जेवण नाही जात.
हा, असंच ठेवू.
चालेल.
हा परत परत चल स्टार्ट.
हा घ्या ना, हा घ्या ना.
नाही कर, जाऊ दे पहिला.
असा वळा ना, स्टाईल मारा ना.
हे जादूपासून घे, शू मंतर, शू मंतर जरासं नीट होईल की नाही माहित नाही, स्टार्ट करून दाखवलं.
आधी होतं, झाली होतं.
हा
आता उठली ना. अगं असं दार उघड रे आणि जरा स्टॉप कर मग.
जा जा उघड जा. फोटो पण काढ, एक बाजूचे ते गोल दाखव फोटो येईल लगेच. पाण्याचा घेतला लगेच. हे मोदक घे माझा झाला बघ मस्त. फोटो काढ, स्टेटसला टाकू.
Wearing a chappal. चप्पल पहनो ना चप्पल.
अच्छा लगा आप लोग आए. अभी शाम को फिर आना,
ये कपूर के रखने के लिए ना?
उसका लाइट चला उड़ गया.
नहीं नहीं, मेरे को ये बहुत पसंद है, फ्रेग्रेंस आता रहता है ना तो बहुत मन होता है।
हम लोग दो टाइम जलाते सुबह में पूजा करते तो और शाम को धीरे धीरे धीरे.
हाँ, अच्छा, चल प्रिंसेस कम आंटी ने ऐसा अभी तो बाय.
बाबू, दीदी बटरफ्लाई.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचावे सगळा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे. देव जय देव जय पांडुरंगा, काई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे माझे सोडून करती, दर्शन मत करोया मुक्ती. नामदेव बाबा जय देव जय
डबी
वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव.
आपल्याला काय आयडिया नाही, माहित नाही.
दुसऱ्या
बँक ऑफ बडोदा
दुसऱ्या ब्रँचला गेले होते चार पाच दिवसाआधी, तेव्हा त्या आल्या असतील.
अच्छा, त्या रजेवर आहे.
हो, सात दिवस, आठवडा.
आठवडा. आम्ही ते खाली त्यांना लागलेलं ना, आवाज आलेला त्यांना पूर्ण वर.
हो, मग पण तेव्हा पण तिथपासून त्या तिसऱ्यांदा पडले शेवटी, तेव्हा ऑपरेशन झालं.
अरे बापरे, ऑपरेशन झालं.
तुझ्यापेक्षा हौसी किती आहे आई?
मग बघ आणि
काय त्यांच्याकडे रोज फुगड्या जिमना खेळला व्यायाम होऊन जाईल.
अरे
चला.
चला, हे रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे. हे नाही, आवाज कमी कर.
चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी. हा बोल.
काय केलं?
हो, ते खाली पडलं होतं.
जमतोय का?
नको आता, राहू दे, चल आपल्या हे कर.
चल.
हे हळूहळू हा. हे बापरे, ही मला एका दिवसात एका दिवसात बारीक करेल मला.
हो, नाही नाही, हळू हळू हळू. चला, मी मुग्धासाठी नाव घेते. मुग्धाला काही नाव येत नाहीये. मायावरनं पडली उशी उशी, मुग्धाच्या नवऱ्याची चरळी मुशी.
अरे वा.
सुंदर वदनारी पंचांगण मोहन.
किचन मधून जा, किचन मधून इकडे.
सगळं राहतो.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
दुर्गे दुर्घट भारी तुझवे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देव जय देव जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारे शमले परंतु ना बोले काही, नाही विवाद पडता पडलो प्रवाही, हेतु भक्ताला.
बस बस बस, झालं. फुटला फुटला, बस. भुगा करते. मोरया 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 मोरया, लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. फटाके वाजतात आहे ना.
डब्यात.
मावशी, एका ह्याच्यात जरा जास्त द्या.
हा हा, देऊ याच्यात याच्यात देऊ.
द्या, जास्त भरून द्या.
अगं, तिचं ताट कुठे आहे?
ते गेलं वाटतं.
हा, मग ते.